मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांनी स्वराज्य स्थापन करण्याचे अत्युच्च ध्येय स्वतःसमोर ठेवले आणि स्वतःच्या जीवनात ते ध्येय साध्य केले. एक राष्ट्र म्हणून शिवरायांनी एक नवीन इतिहास घडवला. प्रत्यक्ष आलमगीर औरंगजेब बादशाह एके ठिकाणी म्हणतो, दरवर्षी मी माझे सैन्य शिवाजी विरुद्ध पाठवतो, परंतु दरवर्षी शिवाजीचे राज्य वाढत जाते. राजा म्हणून शिवरायांनी राज्यातील सर्व लोकांना समान वागणूक दिली होती. शिवरायांच्या या गुणामुळे अनेक इतिहासकारांनी शिवरायांची प्रशंसा केली आहे. एक महान रचनात्मक प्रतिभेचा पुरुष असे मत सर जदुनाथ सरकार यांनी शिवरायांच्या विषयी काढले आहे. डॉक्टर ईश्वरी प्रसाद यांनी शिवाजी महाराजांना त्यांच्या महत्त्वाकांक्षाप्रमाणे राजपद मिळाले, परंतु सत्तेमुळे त्यांची दृष्टी कधीही अंध झाली नाही. उलट अन्याय दूर करण्यासाठी शिवरायांनी सत्तेचा उपयोग केला असे मत व्यक्त केले. मोंगल साम्राज्याच्या धार्मिक अत्याचारामुळे जी अस्थिर परिस्थिती निर्माण झाली होती तिचा फायदा घेणे कोणालाही शक्य होते, परंतु साम्राज्य प्रस्थापित करणे याकरिता शिवरायांसारख्या दिव्य प्रतिभेची आवश्यकता होती असे मत एल्फिन्स्टन यांनी काढले. तर नामवंत इतिहासकार असे म्हणतात की शिवाजी महाराजांनी कल्याणकारी एक राज्य निर्माण केले असे मत RC Majumdar यांनी व्यक्त केले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.